रामराम शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण फर्टिगेशनद्वारे काय सोडणार आहे हे बघा. आता प्रोडक्ट आहे PH ट्युनर. तर हे काय काम करत असेल, शेतीमध्ये याचा काय फायदा आहे, त्याच्यानंतर याचे सर्व बेनिफिट, याची रिॲक्शन खतांसोबत कशी होती, याचा मी संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर लवकरच घेऊन येणार आहे. एक थोडक्यात फायदा सांगतो. जे आपण खतं देतो फर्टिगेशनद्वारे, जे आपण खतं देतो हे जमिनीत जातात आणि जमिनीत गेल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये क्षार वाढतात. क्षार म्हणजे तुम्हाला माहिती आहे की खारवटपणा किंवा क्षारांचं प्रमाण वाढतं. आणि दोन खतं जर आपण एकत्र दिले, समजा 052 एकत्र दिला आणि मायक्रोन्युट्रिएंट एकत्र दिले, तर ते एकत्र रिॲक्शन होते त्यांची आणि असे जे आपण म्हणतो खड्या टाईप, जसे खडे बनतात तसे शेतामध्ये जे जाऊन त्याचं रिॲक्शन होतं आणि ते पीकला उचलू शकत नाही. आणि जे आपले खतं असतात हे चिलेटेड फॉर्ममध्ये राहत नाहीत खतं एकत्र गेल्यानंतर. तर हा PH ट्युनर काय करतो, त्यांना सेपरेट करतो आणि झाडाला उचलायला मदत करतो. त्याच्यानंतर जी जमिनीमध्ये हवा खेळती पाहिजे मोकळी, तर ती हवा मोकळी खेळण्यासाठी PH ट्युनर आपलं काम करतो. त्याच्यानंतर आपलं जे ड्रीप आपण साफ करण्यासाठी फॉस्फरिक ऍसिड सोडतो अधूनमधून, तर हा तेही काम करतो की आपलं शेतामध्ये चालू चालू जे ड्रीप आपलं ब्लॉकेज होण्याची शक्यता असते तीही मोकळं करण्याचं काम PH ट्युनर करतो. एकरी 2 लिटर सोडावं लागतं आणि 2 लिटर सोडताना याच्यासोबत स्टिकर सोडायचं. हे बी केबी बायोचं बॅलन्स्टिक स्टिकर आहे. हे जवळपास 100 ml त्याच्यामध्ये आपल्याला द्रावणामध्ये टाकायचं आहे. तर याचा संपूर्ण व्हिडिओ, याची पूर्ण रिॲक्शनचा व्हिडिओ मी लवकर शूट करणार आहे आणि पूर्ण काय माहिती असणार आहे, आता मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली, तर पूर्ण डिटेल तुम्हाला लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवर पाहायला भेटेल. त्यामुळे NextGen Farming with Amol तुम्ही युट्यूबला सर्च करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टाग्रामला बघताय व्हिडिओ तर फॉलो करून ठेवा. PH ट्युनर आपल्या दुकानामध्ये उपलब्ध आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल, नियर बाय शेतकरी असतील बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तर श्री गजानन कृषी सेवा केंद्राला खाली नंबर देतोय मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरही नंबर येईल. गजाननशी कॉन्टॅक्ट करा, आमच्या लाईन बंधूशी, आणि PH ट्युनर तुम्ही मिळवा.